खैरणे MIDCमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. येथे एका प्रियकराने आपल्या प्रेयसीची निर्घृणपणे हत्या केल्याची घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार खैरणे येथील आश्वी लॉजिंगमध्ये आरोपी शोएब शेख या तरुणाने आपले प्रेयसी ॲमी उर्फ अमित सिंगची हत्या केल्याचे सांगण्यात येत आहे. आरोपी हा साकीनाका परिसरात वास्तव्यास असून अमित कौर ही जुईनगरमधील खासगी बँकेत मॅनेजर पदावर नोकरीला होती. शोएब आणि अमित यांची 3 महिन्यापूर्वीच ओळख झाली होती. शोएब हा 24 वर्षांचा असून त्याची प्रेयसी अमित कौर त्याच्यापेक्षा 11 वर्षांनी मोठी होती. अमित कौरचा घटस्फोट झाला असून तिला एक मुलगी देखील आहे. शोएबला अमित कौर हिचे अन्य पुरुषांशी प्रेमसंबंध असल्याचा संशय होता. याच संशयावरून अमित कौर हिच्या वाढदिवसादिवशीच पार्टी झाल्यानंतर शोएबने अमित कौरची हत्या करण्याचा प्लॅन बनवला. त्यानुसार शोएबने अमित कौरची हत्या केली. हत्येनंतर शोएब हा आपल्या राहत्या घरी गेला. मात्र त्याच्या हालचालीवर एका व्यक्तीला संशय आल्यामुळे त्याने पोलिसांना याची माहिती दिली. साकीनाका पोलिसांनी शोएबला ताब्यात घेत त्याची चौकशी केली असता ही सर्व घटना समोर आली.